Parbhani येथील स्मृतिशेष सोमनाथ सूर्यवंशी आणि मस्साजोग येथील सरपंच स्मृतिशेष संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना लवकरात लवकर शिक्षा करावी या मागणीसाठी धाराशिव शहरात 11 जानेवारी 2025 शनिवार रोजी जन आक्रोश मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती सर्वच समाजाच्या प्रतिनिधींनी एकत्र येत पत्रकार परिषद घेऊन दिली. परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी एक सक्रिय आंदोलक होते. पोलीस कस्टडीमध्ये मारहाण करून त्यांची हत्या करण्यात आली. त्याचप्रमाणे मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख हे पवनचक्की खंडणी वाद मिटवण्यासाठी गेले होते. त्यातच त्यांचे अपहरण करून त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. संतोष देशमुख हे कित्येक वर्षापासून एक आदर्श सरपंच म्हणून कार्य बजावत होते. एका दलित व्यक्तीच्या मदतीला धावून गेल्याची शिक्षा त्यांना मिळाली असल्याची माहिती त्यांनी दिली. या दोन्ही प्रकरणातील काही आरोपी अजूनही मोकाट आहेत. तसेच मस्साजोग प्रकरणातील आरोपी महाराष्ट्रभर फिरत असतानाही पोलिसांना सापडत नाहीत. आरोपीला पोलीस प्रशासनच वाचविण्याचा प्रयत्न करत आहेत. आरोपी स्वतः पुणे येथे CID पोलिसांसमोर हजर होतात व अटकपूर्वचा जामीन अर्ज करतात. महाराष्ट्र पोलीस व गृह खात्याचे हे खूप मोठे अपयश आहे, अशी भावना संपूर्ण महाराष्ट्रातील जनसामान्यांची झाली आहे. त्यामुळे या पीडित कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील सर्वच पक्ष, सर्वच जाती धर्मीयांच्या वतीने धाराशिव शहरात जन आक्रोश मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत दिली. दिनांक 11 जानेवारी शनिवार रोजी सकाळी ठीक 10 वाजता शहरातील राजमाता जिजाऊ चौक, बार्शी नाका येथून मोर्चाला सुरुवात होईल. पुढे संत गाडगे महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक या मार्गावरून हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय येथे समाप्त होणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात जाहीर सभा होणार आहे. हा मोर्चा कोण्या एका जातीसाठी नसून प्रामाणिकपणे न्याय मिळण्यासाठी आहे. अशा घटनांमुळे समाजातील कायदा आणि सुव्यवस्था नाहीशी होत असून माणूस म्हणून प्रत्येकासाठी या घटना वेदनादायी आहेत. त्यामुळे अशा घटनांचा निषेध करण्यासाठी सर्व जाती धर्माच्या व सर्व पक्षाच्या नागरिकांनी समाज म्हणून या जन आक्रोश मोर्चात सहभागी व्हावे, असे आवाहन पत्रकार परिषदेतून सर्वच समाजाच्या प्रतिनिधींनी केली. या जन आक्रोश मोर्चात अनेक आमदार, खासदार देखील सहभागी होत आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने छत्रपती संभाजी महाराज, मनोज जरांगे पाटील, आमदार सुरेश धस, आमदार जितेंद्र आव्हाड, खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, आमदार अभिमन्यू पवार, आमदार संदीप क्षीरसागर, ज्योती मेटे, दीपक केदार, नरेंद्र पाटील, आमदार दिलीप सोपल, खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत, आमदार राणा जगजितसिंह पाटील, आमदार कैलास पाटील, आमदार भास्कर जाधव, आमदार प्रवीण स्वामी तसेच पीडित कुटुंबातील काही सदस्यही या जन आक्रोश मोर्चात उपस्थित राहणार असल्याचे पत्रकार परिषदेतून सांगण्यात आले.